नीरज आलेला आत्ताच. नीरज, कॉंग्रॅच्युलेशन गाडीबद्दल आणि घराबद्दल. जय महाराष्ट्र मित्रांनो, कसे आहेत? मजेत ना? मजेत असायलाच पाहिजे. स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज तुम्ही बघा असेल नेहा नाहीये आणि आज आपल्याला थंबनेलवरून तुम्हाला कळलं असेल आज आपल्याला फंक्शन आहेत. मला शूट पण आहे आणि फंक्शन पण आहे आपलं घरचंच. तुम्हाला बघितलं असेल, जे ओळखत असेल आपले सबस्क्रायबर आहेत त्यांना माहिती असेल, सुरभी माझी फ्रेंड, तिच्या घरी जायचं आहे आपल्याला शूटला. म्हणजे तिच्या मम्मी पप्पांची ट्वेंटी फाय अॅनिव्हर्सरी आहे, गोल्डन जुबली, तर तिकडे आपल्याला जायचं आहे आणि शूट पण आहे आपलं, आधी पण येणार आहे. आपण तिकडे मस्त आज मचून टाकूया. तिथून मग आपल्याला मित्राच्या घरी पण जायचे, त्यांनी नवीन घर घेतलंय त्याच्या घरी पण जायचं आपल्याला, तिकडे पण जायचं. नंतर अजून एक फ्रेंड आहे आपल्याला, तीन तीन फंक्शन आहेत तिकडे पण अटेंड करायचे आहेत. बघूया आपल्याला कुठे कुठे पॉसिबल होतं जायला. तिन्ही फंक्शन आपले संध्याकाळचेच आहेत. आता सहा वाजले, जरा एक मार्केटला काम आहे, फटाफट ते जाऊन येऊया. आणि आपल्याला तिथे साडेसातचा टायमिंग आहे, सुरभीच्या इकडे तिकडे पोचायचं आहे. नेहा पण जॉबवर नाही येईल तर मी पुढे जाणार आहे, ती मागून येईल, तर ती पण तुम्हाला ब्लॉगमध्ये जॉईन होईल, तुम्हाला दिसेलच पुढे. आणि आता आपण फटाफट निघूया, फटाफट काम करून येऊया आणि लगेच जाऊया आणि जाऊया तिकडे मजून टाकूया. आणि तुम्ही बघा आणि एन्जॉय करा, मजा येणार आहे. जरा भरपूर दिवसातून सगळेजण भेटतील फंक्शनला आज संध्याकाळी. तर चला तुम्हाला पण दाखवतो कोण कोण येणार आहे. जॉईन कंटिन्यू राहा, ब्लॉग एंडपर्यंत बघा आणि चॅनल सबस्क्राईब करा तोपर्यंत. चलो, झालंय मार्केटमधनं काम आपलं. चला आता जाऊया आपण. गाडी लावले पार्किंगला, इथे मार्केटला गाडी लावले, जाऊया गाडी घेऊया आणि निघूया. मित्रांनो आलोय घरी, झालो रेडी वगैरे, फ्रेश झालोय मस्त. बघू शकता ड्रेसिंग, तुम्हाला हॉलवर गेल्यावर ड्रेसिंग पण दाखवतो. लेट झालंय नेहमीप्रमाणे आपल्या लेट होतं, मार्केटला लेट झालं, ट्रॅफिक भरपूर होती, तुम्ही बघितलं. तर जाऊया, सहा वाजले, सहा वाजून गेलेत म्हणजे फटाफट जाऊया आपण. आधी पण पोहोचतोच आहे आपण, पण पोहोचूया. मस्त ड्रेसिंग मारले आज, भरपूर दिवसांनी शर्ट घातलाय. तर चला फटाफट निघूया. नाही आपण पोहोचतेच आहे, घरी येते ती, ती मागून येईल, आपण निघूया पुढे फटाफट. चलो चला निघ चला आपण निघालोय आता, पोहोचूया फटाफट तिकडे. आधी पण निघाला, त्याला पण जस्ट कॉल केलेला आता, तो पण पोहोचतोच आहे.
पोहोचलोय आपण आपल्या लोकेशनवर. चलो जाऊया आतमध्ये. पोहोचलोय आपण. हे का पंचवीसावी अॅनिव्हर्सरी काका काकूंची. चलो जाऊया एंट्री. आपल्या इथेच कल्याणमध्ये सिनेमॅक्सलाच आहे स्प्रिंग टाइमला. अजून तर कोण आला नाही. डेकोरेशन जरा भारी दिसतंय. आपली ड्रेसिंग पण हार्ड आहे. चलो जाऊया आतमध्ये, मजा करूया. आधी पण पोचतोय. चला फटाफट. का आजी पण आले आताच. चलो आलोय आतमध्ये. डेकोरेशन तर मस्त केलंय. ट्वेंटी फाय अॅनिव्हर्सरी. अजून तरी कोणीच आलं नाही, आपणच पहिले. चलो लेट नाही झालंय म्हणजे. चला सुरभी बघा, सुरभी आणि पूर्वा दोघं पण रेडी आहेत. व्हाईट अँड ब्लॅक थीम आहे. आपलं जरा गडबड झाली. चलो सुरभी डान्स बिन्स करणार आहे. सुरभी छान दिसते पण फुल ब्लॅक ब्लॅक माझा धुवायला टाकला मॅडमने. काय करणार. डीजे वगैरे आपला सेट करतोय सॉन्ग मस्त. अजून तरी कोण नाही आलं. जरा एंट्री वगैरे आपलं डान्स वगैरे जरा गाणं सेट करून घेऊया फटाफट. आधी आलाय आता सामान विमान घेऊन. बोलतो टायमावर आलाय, लेट आलेलं आहे, काय हरकत नाही.
बाकी देख ले, मान रिचार्ज तो हो गया भाई, वो तो मान लिया ना. इक्कीस साल, इक्कीस नहीं पच्चीस, पच्चीस साल था. मला एवढं सेट करून घेऊन दे. अजून तो कुठे घातले नाही बघ, बॅग केवढी घाण होती.
आलाय हा. चला काम करून घ्या फटाफट. नाही आले आता. किती वाजले माहिती का? साडेनऊ वाजायला आले.
साडे नऊ वाजता
एवढ्या लेट आले बघा. अक्कू पण आले. एवढ्या लेट येतात का?
कामाला जाऊन येतो, तुमच्यासारखे रिकाम टेकडे नाही आम्ही, समजलं ना?
मग आम्ही आम्ही रिकाम तिकडे का? हा चला चला आतमध्ये चला, एंट्री आहे.
Okay, you please come. आता तुमच्या दोघांसाठी गेम असा आहे की तुम्हाला दोघांना पळायचं आहे आणि पळून लवकर तुम्हाला लेडीजचा जो हेअर क्लिप आहे ते आणायचं आहे. One two three hair clip, one two three play. कौन था वो? My God, एवढा speed, my God, mind blowing. Keep it up, keep it up, okay? And the next contestant, I think, uh, you please come now. Yes, come, come, come fast, okay? आणि इथे मॅडम आप आइए प्लीज. सो तुम्ही या ना प्लीज. Okay, please come, okay. So तुम्हाला आणि तुम्हाला लवकर जायचंय आणि जेवढी पण लेडीज आहे त्यांचा पर्स मध्ये बघा लिपस्टिक आहे का, ते लिपस्टिक घेऊन या. One two three play. Start music. Thank you D J. Again you are so fast.
अरे या ग्रुप मध्ये डोरेमॉन आहे.
Direct डिशूम.
शाबाश बेटा.
बघा असेल तर लिप बाम वगैरे, lipstick.
Twenty. One stop. Twenty six, twenty eight, thirty one, thirty three. One stop. Thirty six, thirty eight.
चला रे माझ्या.
बस.
Forty one, forty two, Forty four, Forty six, Forty eight, forty nine, Fifty one.
Forty three. Bus stop. Forty six. Bus stop. Shit, my God! एवढा छान चालला होता आपला गेम, बट जरा जोरात टाळ्या. माय गॉड, मस्त होता गेम, मस्त, fantastic. Okay, and let's play the final round. So please come this side, come here. समोर समोर बघा. ओके, आणि बघूया आता कोण जिंकणार.
Twenty seven, Twenty nine, Thirty one, Thirty three, Bus stop, Thirty seven, Thirty nine, Forty one, Forty three, Bus stop, Forty seven, Forty nine.
Twenty. Bus stop. Thirty two. Thirty four. Thirty six. Thirty eight. Bus stop. Forty two. Forty four. Forty six. Thirty eight. Bus stop. मी गेमिंग मी गेमिंग खराब करतो, सोडू. बाय गॉड, दोघांसाठी जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. My God, super game, super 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 man. Thank you and thank you so much, thank you, thank you so much, thank you. Please okay. आणि आता इथे होणार आपली कपलची एंट्री. ओके.
Congratulations and jubilation. I want the world to know I'm happy as can be. Who would believe that I could be happy and before I met you, when I let you walk into my heart. Congratulations and celebration when I tell everyone that you're in love.
आधी
फोटोशूट झालं, अॅनिव्हर्सरी संपली, लास्ट फोटोग्राफरची लाईफ.
आज पहिल्यांदा असं जरा चांगलं जेवण भेटतंय लास्टला, नाही तर तुम्हाला तर माहिती आहे
ह्यांनी लवकर जेवण घेतलंय.
मला जागा पाहिजे होती, रोज नव्हतं जायचं मला.
बापरे, असं करणार का हो?
जेवण पण छान आहे, पण आपल्याला पूजेला पण जायचंय. किती वाजले?
म्हणून
साडे अकरा वाजले.
अकरा वाजले, अकरा.
तो थांबलेला जेवायचा, पण त्याला जेवून घे, मी येतो पाय पडायला येतो.
बाकी मजा आली की नाही सगळ्यांना? व्हिडिओच्या एंडला कमेंट करा आणि सांगा मजा आली की नाही.
मग
आणि तुम्हाला अँकर आवडला का नाही? माझा फ्रेंड आहे, नक्की तुम्ही डी एम करा त्याला, मी त्याचा नंबर टाकतो खाली. एक नंबर अँकर आहे, तुम्हाला पण आवडला.
अँकर सोबत फोटोग्राफर आवडले की नाही? <laughs>
फोटोग्राफरची पण कोणाला ऍडव्हर्टाइजमेंट करायची असेल तर दोघांनी करून घ्या तुम्ही.
नाही नाही, आहे ना आपल्याकडे नाव बस आहे.
आपलं युट्यूबच खूप आहे, तुम्ही प्रेम द्या, फक्त सबस्क्राईब करा.
हा ना, सबस्क्राईब नाही करत आहेत.
एटी पर्सेंट लोक फक्त आपला ब्लॉग बघतात,
आता सध्या किरणचे फॉलोअर मला फॉलो करतात, तीन चार ब्लॉग्स मध्ये आले तेव्हापासून.
हा बरोबर आहे.
तर तुम्ही समजून जा, तुम्ही सपोर्ट करा मला बस. तोपर्यंत मी जेवतो. बाय बाय, भेटूया थोड्या वेळात आपण मित्राच्या घरी.
चलो,
दुसऱ्या लोकेशनला का?
गाडी निघू का?
ज्यांचं फंक्शन आहे ते पण गेले, फक्त फोटोग्राफर दोघं राहिलेत. झाडू बिडू मारून जातो. चलो जाऊया.
चला आता आपण निघालोय तिथून, पॅकअप झालाय सर्व. भाईचा फोन येतोय, नीरजचा फोन येतोय, कधी येतोय, झोप आली, साडे अकरा बारा वाजायला आले.
पूजा संपली त्यांची.
पण पूजा संपली, सगळ्यांचं जेवण खाणं, सगळे गेले घरी. मित्र पण, मित्र आता कोण भेटणार नाही तिथे, बाई वगैरे त्याच्या घरचे भेटतील. आपण त्यांना जाऊया, भेटूया, बघूया नीरजचं नवीन घर. चला जाऊया, पटापट पोहोचूया. आलोय आपण पूजेला इथे, सत्यनारायणची पूजा. बाई कॉंग्रॅच्युलेशन्स नवीन घराबद्दल. ब्लॉक आला आपला, मस्त घर आहे. त्याच्याच बिल्डिंगमध्ये, म्हणजे इथेच राहतो वरती तिसऱ्या माळ्यावर, खाली घेतलेलं आहे. So one R K room आहे. फायनली झालं आहे. अजून बाकी बरंच काम, स्टार्टिंग आहे फक्त. तर आम्ही पाय पडतो.
नीरज आलेला आत्ताच. नीरज, कॉंग्रॅच्युलेशन गाडीबद्दल आणि घराबद्दल. आत्ताच आलाय. मी याला आल्यालाच बोललो भाईला की गाडी घेतली का काय, आणि गाडी घेतली खरंच मस्त घेतली. एर्टिगा आहे आपली. कलर पण छान आहे. आता सकाळी कलर कळेल. कलर पण छान घेतलाय. चला मस्त एक बघूया, राऊंड वगैरे मारूया. चलो. फायनली मित्रांनो आपण घरात आलोय. सर्व कार्यक्रम झालेला आहे, दोन्ही कार्यक्रम झालेत, छान झाले दोन्ही कार्यक्रम. आणि बड्डे अॅनिव्हर्सरी, सॉरी बड्डे नाही अॅनिव्हर्सरी त्यांची एकदम छान झाली. तुम्ही बघितला, भरपूर धमाल केली, भरपूर नाचलोय, भरपूर दिवसातून नाचलोय. म्हणजे नेहा पण नाचले. नेहा कसं वाटतंय नाचले बिचले एवढ्या दिवसातून?
छान वाटलं.
मजा आली, सगळे भेटले, फ्रेंड्स भेटले भरपूर दिवसातून आणि धमाल आली. आणि तुम्ही बघितलं का नाही, आपण नीरजकडे गेलेलो, घर पण मस्त सुंदर आहे. ते अजून थोडं डेकोरेशन वगैरे म्हणजे सजावट बाकी त्याची घराची, पूजा वगैरे पण झाली. आपण थोडं लेट पोहोचलो म्हणून जास्त काय तिथे ब्लॉग घेतलाय.
मी तर मी तर दोन्ही फंक्शनला लेट पोचली, जॉबवरूनच उशिरा सुटली.
हा
आज तर मला उशीर झाला जॉबवरून यायला, त्याच्यामुळे मला दोन्ही पण फंक्शन हाफ हाफ अटेंड करायला भेटलेत. त्याच्यात मस्त त्यांनी हळदी कुंकू केलं, रिटर्न गिफ्ट दिले आपल्याला.
हा नेहाचा अजून आहे.
हे किरणचं आहे आणि हे एक माझं आहे.
हा गिफ्ट आले, बघूया काय.
आपण बघूयात काय.
आणि नेहा लेट आली त्याच्यामुळे मला शूट पण करावं लागलं, प्लस मला ब्लॉगिंग पण करायला लागले. म्हणजे तुम्हाला समजलं असेल मी कसे ब्लॉगिंग केली असेल, तुम्ही बघितलं पण, दोन्ही अटेंड केलं, दोन्ही सर्व केलेलं आहे मी. आणि मस्त गिफ्ट पॅकिंग खोलतोय आपले, बघूया काय दिलंय रिटर्न गिफ्ट. वाव, सुंदर बॅग अशी दिलेली आहे, मस्त आहे, छान.
सुंदर अशी बॅग दिली.
काकू छान गिफ्ट आहे. ब्लॉग बघा तुम्ही, सबस्क्राईब करा काकू, तुमचा पण मोबाईल आहे, सबस्क्राईब करा चॅनल बघून. काका तुम्ही पण बघा, सर्वांनी बघा. आता माझं रिटर्न गिफ्ट आहे, बघूया काय, बघू खोलते ती. आणि तुम्ही बघितलं का नाही, आपल्या भावाने गाडी घेतली. मी त्याला असंच एंट्री केली घराची, तर त्याला बोललो भाईला, म्हणजे आम्ही भाई बोलतो त्याला, त्याला बोललो अरे भाई गाडी बिडी घेतली काय. नंतर आतमध्ये गेलो, पाय वगैरे पडलो.
हो, हे उपयोग फक्त माझ्यासाठी होऊ शकतो.
सांगतो तुम्हाला, थांबा गिफ्ट बघूया काय.
वा,
वाव सुंदर. आणि हे मला आलेलं गिफ्ट आहे, कळलं का नाही.
पण हे मीच यूज करेल.
छान अशी बॉटल आहे, वॉटर बॉटल, छान आहे. धन्यवाद काकू, सुरभी, पूर्वा काकू, काका सर्वांना thank you.
आणि तुम्ही बघितलं ना, भाईला मी बोललेलो, असंच मजाकमध्ये बोललो की अरे गाडी वगैरे घेतली आणि आतमध्ये पाय वगैरे पडलो आणि मग त्यांनी प्रसाद दिला, तो तर पेढे. म्हणलं कसले? तो अरे गाडी घेतली. आयला एक नंबर काम केलं भाई. भाई आणि नीरज दोघांना कॉंग्रॅच्युलेशन, घराबद्दल पण आणि गाडीबद्दल पण. आता आपण मस्त ट्रिप होईल आमची मस्त पोरांची. आता एकविरेला तर आमचा प्लॅन टेन्शन नाही, आता गाडी आहे घरात. तर चला जाऊया. आणि ब्लॉग आवडला का नाही? आपल्याला पूजेच्या इकडे तर जास्त काय घेता नाही आलं, कारण की पब्लिक सगळी निघून गेलेली, मित्र सर्व स- म्हणजे साडे अकरा तो थांबला होता आपल्यासाठी.
आम्ही अकराच्या नंतर गेलो तिकडे, फक्त लास्ट आम्हीच होतो.
तो बोललेला ये लेट झाला तरी पण. असे मित्र पाहिजे की ये म्हणून स्वतःहून पण चांगले ठेवा.
चारच ठेवा पण चांगले ठेवा.
समजलं तुम्हाला पण? तर ब्लॉग आवडला असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जास्तीत जास्त शेअर झाला पाहिजे हा ब्लॉग. भरपूर धमाल आलेली आहे. आणि चला असंच भेटूया आपण एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.